INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिका परिक्षेत्रातील पश्चिमेकडील लोकलबोर्ड शाळा परिसरात सुरू असणाऱ्या मदरसा सदृश अनधिकृत बांधकाम पालिकेच्या माध्यमातून त्वरित न हटवण्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे तसेच पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वात मनसे स्टाईलने हटवणार, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांचा प्रशासनाला इशारा. अंबरनाथ पश्चिमेकडील असलेल्या अंबरनाथ लोकल बोर्ड या मराठी माध्यम शाळेच्या आवारात मदरसा सदृश अतिक्रमण झाल्याने सदर अतिक्रमण हटवण्याबाबतची मागणी पुढे येत असून पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर बांधकाम निष्कासित करण्याबाबतच्या नोटीस देखील देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून शहराध्यक्ष कुणाल भोईर तसेच माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून प्रशासनाला सदर बांधकाम निष्कासित करण्याबाबतचे एक लेखी निवेदन देखील देण्यात आले असून याबाबत अतिक्रमण विभाग असो वा पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पारडकर तथा प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्याकडे देखील वारंवार पत्रव्यवहार तसेच चर्चेद्वारे सदर मदरसा सदृश अनधिकृत बांधकाम हटवण्याबाबतची मागणी करून देखील अद्यापपर्यंत सदर अनधिकृत बांधकाम पालिका प्रशासनाच्या माध्यमातून निष्कासित न केल्या गेल्यामुळे सदर अनधिकृत बांधकामाला अभय कोणाचे हाच प्रश्न देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आला आहे. तसेच सदर मदरसा सदृश बांधकामावर पालिका प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य तोडक कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे तसेच पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मनसे स्टाईलने निष्कासित करण्याचा इशारा माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times News.
Ambernath नगर परिषदेमधील अतिक्रमण विभाग नक्की करतं काय असा सवाल आम्हाला पडलेला आहे. त्याचं कारण म्हणजे अंबरनाथ नगर परिषद आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन यांच्या अगदी 100 ते 200 मीटर अंतरावरती एक अनधिकृत बांधकाम सुरू आहे, चालू आहे. आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या लोकल बोर्ड शाळेच्या या परिसरात जे शाळेचं बांधकाम सुरू आहे त्याच्या आवारात हे सुरू आहे आणि त्यावरती अंबरनाथ नगरपालिका प्रशासन आणि अतिक्रमण यांनी डोळेझाक केलेली आहे. ते डोळेझाक कशासाठी केले याचं आम्हाला कारण कळत नाहीये. आणि ते अनधिकृत बांधकाम मदरसा असल्याची चर्चा आहे आणि तशी बातमी देखील अनेक पत्रकारांनी दिलेली आहे. आणि एवढं असून देखील आज मितीस या बांधकामावरती कोणतीच कारवाई केली नाहीये. मनसेतर्फे विशाल गायकवाड आमचे स्थानिक विभाग अध्यक्ष यांनी देखील पालिकेशी पत्रकार केला. त्यानंतर आम्ही स्वतः उपमुख्याधिकारी यांच्याशी बोललो, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्याशी बोललो, प्रशांत रसाळ साहेब यांच्याशी देखील बोललो, पण आज मितीस देखील त्या बांधकामावरती कारवाई केलेली नाही. म्हणजे या मागे प्रशासन कोणाला पाठीशी घालते हे कळायला मार्ग नाहीये. अतिक्रमण विभाग हा एखादा गोरगरीब आपलं घराची दुरुस्ती करत जरी असला तरी त्याच्यावरती लगेच कारवाई करायला जाते आणि तोडकाम करते. पण हे आपल्या डोळ्याच्या समोर बांधकाम सुरू असताना देखील अंबरनाथ नगर परिषद अतिक्रमण विभाग डोळे बंद करून का बसले हे नक्की कळत नाहीये. तर पुन्हा एकदा माननीय अविनाश जाधव साहेब, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार जर प्रशासनाने यावर कारवाई केली नाही, याला कोणताही धार्मिक रंग आम्ही देत नाहीये, पण त्याच्यावरती कारवाई केली नाही तर अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वात त्या बांधकामावरती कारवाई करण्यात येईल, अशी पुन्हा एकदा सूचना वजा विनंती प्रशासनाला आम्ही या व्हिडिओ मार्फत करत आहोत.